संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्ती करणारं व्रत आहे. कुठलीही इच्छा मनात धरून हे व्रत करायला सुरुवात केली तर ती इच्छा पूर्ण होते असा भाविकांचा अनुभव आहे. पण योग्य पद्धतीने हे व्रत कसं करावं? अनेक भाविक चतुर्थीचा उपवास करतात, पण त्यांना या व्रताबद्दल सविस्तर माहिती नसते. या दिवशी काय करायला हवं, काय करू नये, गणरायाची पूजा कशी करावी, या सगळ्या गोष्टी व्रताबद्दल जाणून घ्यायला हव्यात, जेणेकरून या व्रताचं योग्य ते फळ आपल्याला मिळेल. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला संकष्टी चतुर्थी हे व्रत केलं जातं. हे व्रत फार प्राचीन आहे. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते, हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि इतर मुलांसारखं वागावं म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेनं पाळलं जातं. त्यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्टी चतुर्थीला दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री चंद्रदर्शन घेऊन चंद्राला नमस्कार करून गणपती बाप्पाला नमस्कार करून गणपतीची आरती करून नंतर उपवास सोडला जातो. सर्वसाधारणपणे हीच पद्धत सगळ्या घरांमध्ये अवलंबली जाते. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. हे एक काम्य व्रत आहे. काही व्रत केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही व्रत इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे इच्छापूर्तीच्या उद्देशाने केलं जातं. मनोभावे व्रत केलं असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छा पूर्ण होते असा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून कराव्या, जसं की सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. दिवसभर गणेशाचं चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासात लागणारे पदार्थ खावेत. दिवसभर आपला कामधंदा, उद्योगधंदा करावा आणि संध्याकाळी आंघोळ करावी किंवा हातपाय तोंड स्वच्छ धुवून नंतर पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ ठेवावेत किंवा गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती दोन वस्त्र गुंडाळावी, त्यावर तामण ठेवून त्यावर गणरायाची स्थापना करावी. त्यानंतर षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घ्यावेत. पूजेत व्हायला गंध, अक्षदा, फूल, वस्त्र हे सगळं घ्यावं. फूल लाल रंगाचे असावीत, दुर्वा आवश्यक असाव्यात. हे व्रत करताना आपल्या आणि आपल्या प्रकृतीचा विचार जरूर करावा. कित्येक लोक संकट चतुर्थीचा उपवास सकाळी फक्त चहा घेऊन किंवा निर्जली करतात, परंतु तसा उपवास सर्वांच्या प्रकृतीला झेपेलच असं नाही. तर बरेच जण उपवासाचे पदार्थ खातात, जे बऱ्याचदा वातुळ असतात. असा उपवास करण्यापेक्षा, प्रकृती बिघडवून घेण्यापेक्षा तो न केलेलाच बरा. याउलट दिवसभर फलाहार करावा आणि रात्री पूर्णान्न भोजन करावं. असा उपवास आरोग्यदायी सुद्धा असतो.
आणि शास्त्रोक्त सुद्धा असतो. तपश्चर्येचा तनामनाला आनंद मिळतो, झोपही छान लागते. या उपवासामध्ये रात्री उपवास सोडताना कांदा, लसूण, बीट, गाजर, फणस हे पदार्थ खाण्यास मनाई आहे. या दिवशी उपवासा इतकेच उपासनेला महत्त्व आहे. देवाची करुणा भातावी, त्यांच्या सानिध्यात राहावे. गणरायाची संध्याकाळी पूजा करावी, अभिषेक करावा, आरती करावी. तसंच गणरायाच्या मंत्राचाही जप करावा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप जसा जमेल तसा करावा. शक्य असल्यास अथर्वशीर्षाचं पठण करावं. हे तुम्ही एकदा म्हणू शकता. शक्य असेल तर 11 वेळा किंवा 21 आवर्तन चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायला जमली तर अतिउत्तम. त्याचे अनेक दिव्य अनुभव भक्तांना येतात. अगदी शक्य नसेल तर एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावं किंवा श्रवण करावं, म्हणजेच ऐकावं. आपली इच्छा देवासमोर प्रगट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू मात्र शुद्ध असावा, आपलं कर्म चांगलं असावं तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही. बऱ्याच घरांमध्ये कुलचाराचा भाग म्हणून चतुर्थीचा उपवास केला जातो आणि चतुर्थीचा उपवास घरात येणाऱ्या प्रत्येक नवीन सुनेलाही करायला सांगितला जातो. परंपरागत हे व्रत एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेलं असतं. पण जेव्हा तुमच्या शरीराला उपवास झेपेनासे होतात, वय होतं, तेव्हा मात्र तुम्ही या संकष्टी चतुर्थी व्रताचे उद्यापन करू शकता. चतुर्थीचं उद्यापन केल्यानंतर चतुर्थीचे उपवास करायची गरज नसते. बऱ्याच तरुण मुलं मुली चतुर्थीचं व्रत करतात, चतुर्थीला उपवास करतात. गणपती बुद्धिदाता आहे आणि म्हणून गणपतीच्या उपासनेचा एक भाग आहे म्हणून अनेक मुलीसुद्धा आणि मुलंसुद्धा शिक्षण घेत असताना हे व्रत किंवा उपवास करत असतात. पण मुलींचा प्रश्न असा होतो की लग्नाआधी चतुर्थीचं व्रत त्या करत असतात आणि लग्न झाल्यावर मात्र सासरी त्यांना सांगितलं जातं की आपल्याकडे चतुर्थीचं व्रत नाही, त्यामुळे तू आता हे करू नको. अशा वेळी त्यांना प्रश्न पडतो की काय करावं. अशा वेळी त्या चतुर्थीच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. पण त्यांची खूप श्रद्धा असेल तर उद्यापन केल्यानंतर सुद्धा त्या चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष म्हणू शकतात किंवा गणपतीच्या मंत्राचा जप करू शकतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असताना काही गोष्टी आवश्यक पाळाव्या. जसं तुम्ही या दिवशी तुमचं संकष्टी चतुर्थी व्रत आहे त्या दिवशी कुणाशी खोटं बोलू नका, विनाकारण वाद घालू नका, मोठ्या माणसांचा अपमान करू नका. त्याचबरोबर कुणाबद्दलही मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. या दिवशी दिवसभर गणरायाचं चिंतन करावं, आपलं दिवसभराचं काम करावं आणि संध्याकाळी गणेश पूजा चंद्राचं दर्शन घेऊन करावी. त्याचबरोबर चंद्राला आर्यर अर्पण करावं. अर्थात चंद्रालाही दूध पाणी अर्पण करून गणेश पूजा करून आरती करून मग उपवास सोडावा. बरेच जण संकष्टी चतुर्थीचं हे व्रत संकल्प घेऊन सुद्धा करतात. म्हणजे 21 चतुर्थी करेन, 11 चतुर्थी करेन अशा पद्धतीचा संकल्प सोडून सुद्धा हे व्रत तुम्ही करू शकता.
आणि तेवढ्या चतुर्थी झाल्यानंतर उद्यापन करू शकता. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करायला अगदी साधं, सोपं, सरळ आहे, जे कोणीही पुरुष, बालक कुणीही करू शकतं. पण त्या व्रताचा अनुभव सगळ्यांना येतो हेही तितकंच खरं आहे. तुमची कोणत्याही प्रकारची समस्या असेल, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा कुठल्याही प्रकारच्या समस्येचं निवारण गणराय करतात. त्यासाठी फक्त श्रद्धा भक्तीने संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे. या व्रताची सुरुवात कधी करावी? जेव्हा अंगारकी संकष्टी चतुर्थी येते त्या दिवसापासून या व्रताची सुरुवात करावी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी आलेली असते त्याला अंगारक योग म्हणतात. या दिवसापासून संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी मंदिरात जाऊन गणरायाचं दर्शन घ्यायला नाही जमलं तर काही हरकत नाही, पण घरी घरामध्ये उपवास सोडण्याआधी गणरायाची आरती आवश्यक करा. घरातल्या गणरायाला नैवेद्य अवश्य दाखवा आणि घरातल्या गणरायाचं दर्शन घेऊन मग उपवास सोडा. तुम्ही संकष्टी चतुर्थीचं हे व्रत कसं करता? ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.